उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र यावेत अशी आमची इच्छा आहे, अंबादास दानवे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज जालना जिल्ह्यातील बदनापूर, अंबड, परतूर, घनसावंगी आणि मंठ्याच्या दौऱ्यावर असून क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाअंतर्गत ग्रामस्थांशी संवाद साधत आहेत. उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र आले तर त्याचा आम्हाला आनंद होईल, आमचेही ते एकत्र येण्याची इच्छा असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटले. सरकारने घोषणा फार केल्या, मात्र अंमलबजावणी शून्य असल्याची टीका त्यांनी राज्य सरकारवर केली आहे. लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन सरकारने पाळावं. लाडकी बहीण योजना बंद झाली तर आम्ही आवाज उठवू. लाडक्या बहिणींचा सगळ्यांना लाभ देऊन एकवीसशे रुपये द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. भास्कर जाधव ज्येष्ठ नेते असून त्यांच्या नाराजीबाबत मला काही जास्त माहीत नाही अशी त्यांनी माहिती दिली आहे.
नाही, अशी डेडलाईन आली की आता तेच होणार जे महाराष्ट्राच्या मनात आहे.
असं उद्धवजी बोलल्यानंतर आम्ही काय बोलायचं? आम्हाला ते हे पण आम्ही तर आधीपासूनच सांगतोय की शिवसैनिकाची पण ही इच्छा आहे महाराष्ट्राच्या हितासाठी.
तुम्ही त्यावरती व्यक्त व्हा.
निवडणूक वेगळा विषय आहे, पण ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी जर उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आले तर आम्हाला तर सगळ्यांना आनंदच आहे आणि ते व्हावं अशी इच्छा पण आहे.
बरं, अ, क्या हुआ तेरा वादा या थीम अंतर्गत आता जनआंदोलन तुम्ही खरं तर सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही संवाद देखील साधलाय, काय सांगा?
मी आज पूर्ण जालना जिल्ह्यात आहे. अशा पद्धतीनं बदनापूर आहे, अंबड आहे, घनसावंगी आहे, परतूर आहे, मंठा आहे, सगळ्या ठिकाणी मी जातोय. काल पण मी सिल्लोड, फुलंब्री असे अनेक तालुके केले. उद्या परवा कंटिन्यू ह्या आठवडाभर करणार आहे. आणि याच्यातून सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा तर केल्या निवडणुकीच्या वेळेस, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी शून्य आहे. आपण सरकारला त्यांच्याच घोषणेचं आठवण आम्ही करून देतो आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा, तुम्ही वादे केले होते ना जनतेशी, शेतकऱ्यांशी, तर हे काय झालं याचं, हा साधा प्रश्न आम्ही विचारतोय.
Bureau report, S B N Marathi, Jalna.